सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याच लोकांच्या अशा कमेंट असतात की आमचा नवरा आमच्यापासून दूर चाललाय किंवा आमचं प्रेम ज्याच्यावर आहे ते प्रेम आला आम्हाला मिळत नाही किंवा काही ना काहीतरी अडथळे येतात आणि त्यामुळे आमचं प्रेम आमच्यापासून लांब जाते. कधीकधी नवरा बायकोंची अतिशय भांडणं असतात, तर कधी घरात इतरांशी काही गोष्टी पटत नसतात. खूप सारं असतं, परंतु ह्या सर्व गोष्टींना विरोध असतोच. आणि प्रेम म्हटलं तर प्रेम हे आपल्याला हवं असतं. अगदी प्रेम नाही मिळालं तर माणूस हा अस्वस्थ असतो. मग ते आई मुलाचं असू दे, पती पत्नीचं असू दे किंवा भावा बहिणीचं असू दे, प्रेम हे प्रेम आहे. तर ह्या प्रेमासाठी आपण एखाद्या व्यक्तीला, म्हणजे एखादी व्यक्ती जी आपल्याला अतिशय प्रिय आहे, त्या व्यक्तीला आपल्यात मोहित करण्यासाठी, म्हणजे आपल्याला त्या व्यक्तीचं प्रेम मिळवण्यासाठी, तर त्या व्यक्तीला आपल्याला मोहित करून घ्यायचं आहे, म्हणजे वशीकरण करायचं आहे. आता हे वशीकरण तुम्ही वशीकरण जो मंत्र आहे, मोहिनी जो मंत्र आहे, तो तुम्ही अगदी योग्य कामासाठीच वापर करा. तुम्ही जर चुकीच्या कामासाठी हा मोहित mohini mantra जर वापरला किंवा त्याचा वापर केला तर मात्र तुम्हाला ह्याचे चुकीचेच फळं मिळू शकतात. त्यामुळे यासाठी तुम्ही ह्या काही गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. बघा, आपलं प्रेम म्हणजे बघा काही क्षणातच आपल्याला असा आपल्याला आपला जीव तुटला जातो जर आपल्यापासून आपलं प्रेम दूर गेलं तर. तर हे गेलेलं प्रेम, दूर गेलेलं प्रेम किंवा आपल्याला जे हवं आहे ते व्यवस्थितपणे मिळवून घेण्यासाठी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र अतिशय सुंदर आहे आणि भगवान विष्णूंचा हा मंत्र आहे, प्रभावी मंत्र आहे. मंत्र व्यवस्थित लिहून घ्या किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्सला देते तो, तिथून तुम्ही नक्कीच लिहून घ्या. आता हा मंत्र किती वेळा म्हणायचा? हा मंत्र एकवीस वेळेला म्हणायचा. हा मंत्र कशासोबत म्हणायचा सांगते का? एक पिवळ्या रंगाचं लिंबू लागणार आहे, एक लाल रंगाचं पेन लागणार आहे आणि एक लवंग लागणार आहे. आता काय करायचं, एक आसन घ्यायचं, आसनावर बसायचं. पिवळ्या रंगाचं जे लिंबू घेतलंय तो देठाचा ज्याला जिथे भाग असेल तिथे लाल पेनानं एक छोटासा राऊंड करायचा आणि देठाच्या भागातच बरोबर तुम्हाला जे तुम्ही लवंग घेतलेलं आहे, जे अख्खा फुलवाला आहे, ते लवंग त्याच्यात खोचायचं. त्यानंतर तुम्ही कुठल्या व्यक्तीसाठी हे mohini mantra वापरणार आहात, त्या मोहिनी मंत्रा मंत्र वापरणार आहेत तर त्या व्यक्तीचं नाव त्या लिंबूवर लाल पेनानेच बरोबर त्या राऊंडमध्येच लिहा आणि तदनंतर हा जो लिंबू आहे तुमच्या उजव्या हातात घ्या. उजव्या हातात घेतल्याच्या नंतर तुम्हाला त्या व्यक्तीला आठवायचं आहे आणि एकवीस वेळेला मी जो मंत्र म्हणते तो मंत्र अगदी व्यवस्थितपणे बोलायचा आहे. मंत्र काय आहे सांगते का? ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः क्लीम ओम नमः स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः क्लीम ओम नमः स्वाहा. तुम्हाला मंत्र कळला असेल तर हा व्यवस्थित मंत्र एकवीस वेळेला म्हणायचा आहे. आता हा जो लिंबू आहे हा काय करायचा, एखाद्या ठिकाणी एकदम सुकलेलं झाड आहे म्हणजे त्याच्यात जीवच नाही असं झाड आहे, अशा झाडाखाली ते लिंबू नेऊन गाडा. हा उपाय तुम्हाला एकदाच करायचा आहे, हा उपाय तुम्हाला पुन्हा पुन्हा करायचा नाही. शिवाय हा उपाय चुकीच्या कामासाठी तुम्हाला फळ देणार नाही. योग्य कामासाठी, योग्य व्यक्तीसाठी हा उपाय करा. अगदी तुम्हाला तुमच्या मनासारख्या काही गोष्टी घडताना नक्कीच दिसतील. तुम्ही केलेलं वशीकरण हे योग्य व्यक्तीसाठी असेल आणि योग्य व्यक्ती ही तुमच्याजवळ येईल किंवा तुमचं दूर गेलेलं प्रेम हे तुमच्याजवळ येईल. तुम्ही ही हा जो मंत्र आहे अगदी व्यवस्थित मनापासून बोला, मनापासून हा उपाय करा. ज्या वेळेला तुम्ही ह्या काही मनापासून गोष्टी करता त्यावेळेला सर्व काही तुमच्या मनासारखं घडतं. पॉझिटिव्ह विचार करा, सर्व काही व्यवस्थित होतं.